Friends, welcome to My Dvija. गरोदरपणात भीती वाटतेय, विचित्र विचित्र स्वप्न येत आहेत, खूप जास्त राग येतोय, याची कारणं काय आणि ह्यासाठी तुम्ही काय करू शकता, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणणार आहे. मी श्रेया शाह, मी पुण्यात राहते. ऑनलाईन, ऑफलाईन गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, ब्रेस्टफिडिंग हे सगळं काही शिकवते. गेले सतरा वर्ष झाले मी जेवढ्या प्रेग्नंट कपल्सना ट्रेन केलं आहे, ही एक गोष्ट माझ्या नजरेत खूप जास्त वेळ आली आहे की गरोदर बाई ही खूप जास्त विचार करते. म्हणजे अदरवाईज आपल्या आयुष्यात आपल्या अवतीभोवती खंडीभर गोष्टी होत राहतात, आपल्या कानावरही पडत नाही, आपल्याला कळतही नाही. पण अचानक आपण प्रेग्नंट असताना दूरच्या नातेवाईकाच्या घरात काय झालं ते पण कानावर पडतं, दूर कोणाच्या तरी डिलिव्हरी कशी झाली ते पण कळतं, कोणाच्या बाळाच्या बाबतीत काही चुकीचं झालं असेल, कोणाच्या गरोदरपणात काही चुकीचं झालं असेल तर ते पण कानावर पडतं, ज्याची काही गरज नाही आहे पण पडतं. आणि पडल्यानंतर आपण त्याचा विचार करतो आणि आपल्या मनात नेहमी हा थॉट येतो की गरोदर बाईंनी ना नेहमी चांगलाच विचार करावा, नेहमी पॉझिटिव्हच राहावं, नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचाच विचार करावा. पण असं होत तर नाही आहे. एखादी निगेटिव्ह गोष्ट जी सकाळी झाली किंवा दुपारी कानावर पडली तीच गोष्ट डोक्यात फिरत राहते आणि मग एक्झॅक्टली बाळावरती काय परिणाम होतो. पहिलं आणि महत्त्वाचं कारण, तुम्ही गरोदरपणात थोडेसे सेन्सिटिव्ह झालेले असतात. सेन्सिटिव्ह टुवर्ड्स इमोशन्स, दुसऱ्यांचे फिलिंग्स, दुसरं काही च जरी बोललं तरी पण त्याचा त्रास होणं, हे तुमच्या हॉर्मोन्समुळे आहे. तुमच्या बॉडीत प्रोजेस्टेरॉनच्या लेवल अतिशय हाय असतात, स्पेशली तुमची प्रेग्नन्सी पॉझिटिव्हली आणि पीसफुली पुढे जाण्यासाठी. त्या हॉर्मोनमुळे तुम्ही खूप जास्त सेन्सिटिव्ह होता. म्हणजे काय, काहीही कारण नाही आहे, पण एखादी गोष्ट कोणी बोले श्रेया तरी डोळ्यातून खटखट खटखट पाणी यायला लागतं. एखादा माणूस काही ॲक्च्युली रागावून बोलला, पण आपल्याला माहिती आहे की त्या माणसाचा तो स्वभावच आहे, तो काही माणूस स्पेशली मला रागवण्यासाठी बोलत नाही आहे, तरीही डोळ्यातून धडधड धडधड पाणी यायला लागलं. हे खूप कॉमनली होतं आणि या याचं कारण असं आहे की तुमच्या बॉडीत जे हॉर्मोन वाढलेलं आहे त्यामुळे तुम्हाला तसं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमची अख्ख्या बॉडीत खूप सारे चेंजेस होतात, कारण तुमच्या बॉडीत soft tissue relax, soft tissue relax असा एक सिग्नल रिलीज होतो. कारण युट्रसमध्ये जे बाळ वाढतं आहे ते वाढण्यासाठी युट्रसला जे एक्सपान्शन पाहिजे त्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा होता कामा नये. आणि हा जो सिग्नल आहे सॉफ्ट टिश्यू रिलॅक्स, त्याच्यामुळे तुमच्या हिरड्या रिलॅक्स होतात, तुमच्या पॉटी ढकलण्याची जी जागा होते ती रिलॅक्स होते, तुम्हाला ॲसिडिटीसारखं अखंड फील होतं, कारण जी एक वाल्व असते तुमची छातीवरती ती रिलॅक्स होते. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्ही खूप जास्त कन्फ्यूज स्टेटमध्ये असता आणि त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल बॉडीत होणाऱ्या चेंजेसमुळे खूप अनइझी होत राहतं. नाही मला काहीतरी होतं. कालच माझे एक टीचर आहेत जे एम डी आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्या म्हणल्या की आम्ही डॉक्टर डॉक्टर्स जेव्हा भेटतो आणि असंच जोक म्हणून आम्ही कधी कधी बोलतो, ते ना तिला काहीतरी होतं आहे, त्याचं ना जरा औषध द्यायचं आहे आपल्याला. आणि एक गरोदर बाई आयुष्यात किती वेळा बोलतो मला काहीतरी होतं आहे, आणि त्याच्यामुळे पण तुमची स्वतःवरती चिडचिड होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कधी कधी जाणवलं आहे गरोदरपणात तुम्ही फ्रीज उघडाल आणि मग तुम्हाला आठवणारच नाही तुम्ही फ्रीज का उघडलं.
तुम्ही दुसऱ्या खोलीत जाल आणि त्या खोलीत गेल्यावर तुम्हाला आठवणारच नाही तुम्ही या खोलीत का आलात, कारण तुमची प्रेग्नन्सीत मेमरी लॉस होते आणि this is very very common. See, memory maintain ठेवण्यासाठी तुम्हाला फॅट्स लागतात आणि गरोदरपणात तुमचे ते सगळे फॅट्स युटिलाइज होतात तुमच्या प्रेग्नन्सीला पॉझिटिव्हली पुढे नेण्यासाठी. त्यामुळे मेमरी लॉस तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये आणि तुम्ही नवीन नवीन आई होता तेव्हा होणं खूप सिम्पल आहे आणि खूप नॉर्मल आहे. आणि ह्याच्याचमुळे तुम्हाला अजून जास्त चिडचिड होते कधी कधी स्वतःला. जी जी लोकं ॲक्सेप्ट करतात त्यांचं, हा ठीक आहे ना यार, विसरले, काय फरक पडतो. आणि काही जण, मी कसं विसरू शकते, माझी तर मेमरी किती स्ट्रॉंग आहे, काय होतंय मला, मी का अशी वागते, आणि उगीचच त्याचा लोड घेतात आणि त्याच्यामुळे तुमची चिडचिड अजून वाढते. चौथी महत्त्वाची गोष्ट, हे जे हॉर्मोनचे चेंजेस होत आहेत तुमच्या बॉडीत त्यामुळे तुम्ही नॉन रिअलिस्टिक ड्रीम्स बघता. म्हणजे काय, मग नवरा सोडतोय आणि माझी डिलिव्हरीच झाली आणि माझ्या बाळालाच काहीतरी झालं, असे विचित्र विचित्र स्वप्न यायला लागतात. या स्वप्नांच्या मागचं जे कारण आहे ते हेच कारण आहे की तुमचे हॉर्मोनल चेंजेस आणि बॉडी पूर्णतः फेसी फोकसिंग ऑन प्रेग्नन्सी असल्यामुळे बाकी कोणत्याही गोष्टीवरती प्रेग्नन्सीवरती फोकस होऊ शकत नाही. जैसी सोचती गर्भवती वैसी सोचती संतान, हे खूप क्यूटशी लाईन आहे आपल्या धर्मग्रंथांप्रमाणे. म्हणजे काय, गर्भवती माता जसा विचार करते तसंच आपलं पिल्लू पण विचार करते. म्हणून तुम्ही काय विचार करता हे खूप महत्त्वाचं. पण श्रेया बरोबर आहे, तू जे म्हणली हे सगळं होत आहे, पण हे विचार पण तर मनात येत आहे, मग करायचं काय? खूप सिम्पल गोष्ट आहे. मनात येणाऱ्या विचारांना तुम्ही थांबवू नाही शकत, पण मनात येणारे जे विचारांचे ट्रॅफिक आहे त्याला तुम्ही कमी करू शकता. ते ट्रॅफिक कमी करण्याची खूप महत्त्वाची आणि चांगली पद्धत म्हणजे दररोज अकरा वेळा ओंकार करा. हे तुमच्या मनात येणारं ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी करेल. दुसरी गोष्ट, दररोज व्यायाम करा. जर तुम्हाला आमच्याबरोबर व्यायाम करायचा असेल तर My Dvija pregnancy fitness join करा. ऑनलाईन आहे, तुम्ही अक्रॉस the world कुठूनही जॉईन करू शकता, पण जॉईन करा. ह्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये जे थॉटचं ट्रॅफिक आहे ते कमी करण्यासाठी. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जमल्यास मोकळ्या हवेत जावा. नाही मला प्रेग्नन्सीत वॉकिंग करायला सांगितलंय म्हणून मी जाते, मी व्यायामाबद्दल बोलत नाही आहे. मी मोकळ्या हवेत जाणं, मोकळ्या हवेत श्वास घेणं, झाडांबरोबर फुलांबरोबर टाईम स्पेंड करणं आणि त्याच्याचबरोबर सनलाईट घेणं. म्हणजे आपण म्हणतो कोवळं ऊन बाळाला पाहिजे, तर गरोदर बाईला खूप जास्त पाहिजे असतं. आणि जर तुम्ही कोवळं ऊन घेत राहिलात तर तुमचे इमोशन्स बॅलन्स व्हायला खूप जास्त मदत होते. सो ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर डोक्यात जो कचरा भरलेला आहे ना शंभर गोष्टी ॲट अ टाइम डोक्यात चालल्या. तुम्हाला माहिती आहे, एक मुलगी तुमच्यासाठी हे सेशन घेते. कोणतीही स्त्री ह्या जगात एका दिवसाला नव्वद हजार विचार करते. बापरे, आपण एवढे विचार करतो श्रेया. त्यातले साठ हजार विचार काही धड नसतात, त्याचा आयुष्याशी काही संबंध नाही. उगीचच त्या शेजारच्या देवळात तो पक्षी का बसला, मी का विचार करू त्याचा, पण बसला, दिसला, विचार केला. म्हणून तुमचे साठ हजार थॉट्सला काही तथ्यमथ्यच नाही. ते जे उरलेले तीस हजार आहेत त्यातले आयडियली वीस हजार थॉट्स हे रिपीटेटेड आहेत. मी काल पण आंघोळ केली होती, मी आज पण आंघोळ केली, मी काल पण आंघोळीचा विचार केला तर मी आज पण आंघोळीचा विचार केला. अगेन गरज नाहीये पण येतं. उरलेले दहा हजार थॉट्सपैकी पाच हजार थॉट्स असे असतात ज्याच्याशी माझा काहीच संबंध नाही, दुसऱ्याच कोणाबद्दल मी विचार करून वेळ घालवतीये. आणि शेवटचे जे पाच हजार थॉट्स आहेत त्यापैकी ॲक्च्युली पाच हजार थॉट्स हे ॲक्च्युली माझ्या आयुष्याबद्दल आहेत, पण त्यातले हार्डली एक हजार थॉट्स असे आहेत ज्याची मला गरज आहे. आता हे सगळं चक्रव्यूह तुम्ही कसं थांबवू शकता? खूप सिम्पल गोष्टी आहे. काहीही चुकीचा थॉट मनात आला त्याबद्दल पाच मिनिटाच्या वरती विचार नाही करायचा. आणि आयुष्यात काहीही चांगलं झालं त्याबद्दल ॲटलिस्ट दहा मिनिटं गप्पा मारायच्या. किंवा सोप्या शब्दात सांगायचं झालं, काही चुकीचं झालं आयुष्यात पाच वाक्यात संपवून टाकायचं. मग फॉर that matter आमच्या ऑफिसमध्ये इनफॅक्ट आजच सकाळी आम्ही मुली मुली बोलत होतो, म्हटलं काय गं तू तुझ्या नवऱ्याला काल विश केलं का? आणि त्यांनी खूप क्यूटशी लाईन बोलली, काल जरा वातावरण गरम होतं. झालं का होतं आणि काय होतं आणि तो चिडल्यामुळे माझी ॲनिव्हर्सरी, कशाला चर्चा पाहिजे, वातावरण गरम होतं ॲज अ बाई कळलं ना आपल्याला काय झालंय, विषय संपला. त्याच्याच दहा मिनिटं आधी आम्ही काहीतरी ऑफिसच्या प्रोग्रेसबद्दल बोललो होतो, आम्ही हसलो खिदळलो, आठ दहा सेंटेन्सेस बोललो, किती छान विचार करतो ना आपण. So it's very very important. आपल्या मराठीत एक लाईन आहे, वास्तू अखंड तथास्तू बोलतो. म्हणून चांगल्या चांगल्या गोष्टींबद्दल खूप लांबडा विचार करा. म्हणून प्रेग्नन्सीमध्ये ते खूप जास्त महत्त्वाचं. चोवीस तास बाळाबद्दल विचार केला पाहिजे हे चुकीचं आहे. चोवीस तास माझं बाळ तेजस्वी बाळ कसं होणार याचा विचार केला पाहिजे, करू नका, जमणार नाही आपल्याला. पण जशी गर्भवती मातेचा विचार आणि तसेच संतानाचे विचार हे विसरायचं नाही. चांगला चांगला विचार करा ना, कोणाही बद्दल, कशाही बद्दल, स्वतःही बद्दल, ह्याची तुम्हाला मदतच होईल. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, आयुष्यात छोट्या गोष्टी छोट्या राहू देत ना, खूप मोठ्या गोष्टी आहेत आयुष्यात विचार करायला. जर छोट्या गोष्टींना आपण खूप मोठं करत गेलो तर मोठ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळच राहत नाही आयुष्यात. सो हे विसरायचं नाही. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. प्रेग्नन्सी जगायचा विषय, प्रेग्नन्सी जाऊ दे ना, होऊन जाईल ना, असं करायचा विषय नाही आहे. So every day matters. जर तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीत माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल, गर्भसंस्कार, labour, breast feeding, baby care, नक्की कनेक्ट व्हा on W W W dot My Dvija dot com. Have a great time. Bye bye.